कल्याण तालुक्यामध्ये सतरा सप्टेंबरपासून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा राबवण्यात येत असून त्या अंतर्गत पांदण रस्ते विषयक मोहीम व सर्वांसाठी घरे या उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या संकल्पनेतून शासकीय योजनांची जत्रा हा उपक्रम राबवण्याचे निर्देश होते. या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धिविनायक मंदिर हॉल, टिटवाळा या या ठिकाणी शासकीय योजनांची जत्रा आयोजित करण्यात आली. यामध्ये शासनाच्या विविध विभागांच्या सेवा एका छताखाली उपलब्ध करून दिल्या गेल्या. सर्व शासकीय विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती, भूमी अभिलेख विभाग, कृषी विभाग, कामगार कल्याण विभाग, आदिवासी विकास विभाग, आरोग्य विभाग या सर्व विभागांना सहभागी करून घेऊन शासकीय योजनांची जत्रा या नाविन्यपूर्ण उपक्रम पार पाडण्यात आला. सदर उपक्रमाअंतर्गत अनेक लाभार्थींना लाभ वाटप, विविध दाखले वाटप, आरोग्य तपासणी इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. तसेच शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमाअंतर्गत कृषी विभागामार्फत महाविस्तार ए I app download करून देण्यात आले. तसेच कृषी विभागाचे ठाणे यूट्यूब हे चॅनल सबस्क्राईब करून देण्यात आले. पशुधन विभागामार्फत पंच्याहत्तर माहिती पुस्तिका तसेच शिक्षण विभागाने विविध योजनांची माहिती पुरवली. आरोग्य विभागामार्फत एकोणनव्वद व्यक्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली. आभा कार्डचा एकावन्न लाभार्थ्यांना लाभ पुरवण्यात आला. आयुष्यमान कार्डचा तीस लाभार्थ्यांना लाभ पुरवण्यात आला. पशुधन विभागामार्फत पस्तीस लाभार्थींना लाभ देण्यात आला. महिला व बालविकास विभागामार्फत तीस लाभार्थींना लाभ देण्यात आला. कामगार कल्याण विभागामार्फत एकसष्ट लाभार्थींना लाभ देण्यात आला. संजय गांधी योजनेअंतर्गत अठरा लाभार्थींना लाभ देण्यात आला. पुरवठा विभागामार्फत बावीस लाभार्थींना रेशन कार्ड वाटप करण्यात आले. सत्तेचाळीस उत्पन्न, वय, अधिवास व राष्ट्रीयत्व दाखले वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी तहसीलदार कार्यालयाअंतर्गत सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी तसेच तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमातून शासनाचा सकारात्मक व लोकाभिमुख चेहरा लोकांसमोर मांडला जात आहे. याचा लाभ तालुक्यातील असंख्य नागरिकांनी घेतला.